हे जांभूळ घ्या जांभूळ, गोड गोड जांभूळ, ताजे ताजे जांभूळ, पिकले पिकले जांभूळ. हो जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचा वाजजी, हो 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 ढोल वाजजी, ढो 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 ढोल वाजजी, येंदळ वेड पाय कुणाचं झिम्मा फुगडी झालजी. हो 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 जांभूळ घ्या ना जी, पिकले पिकले जांभूळ घ्या ना जी, ताजे ताजे जांभूळ खायचे कुणाला लवकर या ना जी, हो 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 जांभूळ घ्या ना जी. हे जांभूळ घ्या जांभूळ, पिकले पिकले जांभूळ.
अरे जांभूळवाली बाई, दाखव ना, दाखव ना कसं आहेत ते जांभळं.
हा, किती पैसे आहेत तुझ्याजवळ?
नाही ना, मला फक्त जांभरीच पावायचे आहेत, मला फक्त जांभरीच पावायचे आहेत. दाखव ना एकदम जांभरी.
अहो एवढा मोठा भरला टोपला आहे जांभरीनं, कशी कशी उतरवू? तुला घेवायचं आहे का सांग?
अशी कर ना, माझ्याजवळ मस्त 1 रुपया आहे, 1 रुपयाच्या मला 5 जांभरी देऊन दे.
अहो पोरी, असं मी चिल्लरमध्ये जांभरी नाही विकू. एक पाव, अर्धा किलो, पाऊन किलो, 1 किलो असे विकतो.
का झाला तर जांभरीवाली बाई, देऊन दे ना. 1 रुपयाने तर पिंगर भेटतात का नाही? पिंगर भेटतात ना, तसे 1 रुपयाची देऊन दे ना जांभरी.
अहो पोरी, जांभूळ घेवायचे आहेत तर जा, पैसे आणशील.
काय 1 रुपयाचे देऊन देता जांभूळ? तर तुमच्या काय गेला असता? अरे जांभूळ फुकटातच तर येतात ना. का द्या ना तुम्ही 1 रुपयाची जांभूळ.
नाही ना, जा पैसे आणशील जा.
तुम्ही असे करा ना जांभूळवाली बाई, आमच्या घरी चला ना, आमच्या घरी चला. माझी आई घेऊनच देते, माझी आई घेऊन देईल, चला ना.
कोणाकडे आहे तुझ्या घर? मी ह्या गल्लीला चाललो.
आमच्या घर नाही आहे का? मंदिरकडे आहे ना, चला ना.
अहो नाही ना, मी पहिले इकडून फिरून येतो, मग येतो तुमच्या घराकडे.
मान मग सरून गेलं म्हणजे तुमच्या जांभरी, तुमच्या जांभरी सरल्या म्हणजे मग तुम्ही येतेच थांबा, नाही तर मी पैसे आणतो घरून, कुठे जायला नको.
अहो बाई, आण तू पैसे, मी तवरी इकडे फेरी टाकतो, मला आवाज देऊन देशील.
हो ना, पण तुम्ही जायला नको कुठे, कुठे जायला नको. चल मस्त पैसे मागून आणतो आपल्या मम्मीले आणि मग मस्त घेईन जांभूळ. आ, पाय, उपाटीवर जात होतो.
का शांताबाई, औंधा पाणी येईल का नाही तर? हो ना हो, आता वरी तर आमची पेरणी न पूर्णी व्हायलाच आहे बाई, खाली टाकावलेच आहे. केव्हा येते ना केव्हा नाही पाऊस तर का माहीत. अहो तर शांता, काही माहेराला गेलीस का नाही? तर माहेरची काही गोष्टच नाही सांगितलीस. जांभूळ घेता का बाई? घ्या ना जांभूळ, मस्त आहेत, पिकले आहेत बढिया अना गोड आहेत, तोडल्या होत बिलकुल आजच्या ताज्या ताज्या. शांताबाई, घेऊन का जांभळी? मी बी नाही खाल्लं ह्या वर्षी. आमच्या वावरात झाड होते तर यायनं सप्पा कापकूप केला. आता कुठल्या जांभळी भेटतात? घेऊन टाकून का? आली आहे घर बसले तर. विचार ना तर विचार, कसे देऊन राहिली तर. आता तूच विचार ना शांताबाई, तुले चांगला भावटाव करता येते, तूच विचार आता. आज जांभळी खाऊनच भेटेले.
हो, ह्या वर्षी मी बी जांभळी नाही खाल्ला. माझी बी बाई इच्छा होऊन राहिली जांभळी खावाची. कसा दिलीस हो बाई जांभळी? जांभूळ 100 रुपये किलो आहेत, 100 रुपये किलो. बापा बापा, 100 रुपये किलो जांभळी विकून राहिलीस का सोना विकून राहिलीस हो? 100 रुपये किलो जांभळी म्हणतेस, काही हा भाव होय का कावे? का बाई, पोरं बारं पिझ्झा बर्गर खाते 300-300 रुपयाचे, ते मॅगी खाते 100-100 रुपयाचा पाकिट, तेव्हा तुम्हाला ये नाही लागे का महाग आहेत म्हणून? आणि हे मस्त नैसर्गिक वस्तू आणि शरीराले मस्त स्वस्त होते, तर ते तुम्हाला महाग वाटते. अहो, तर तुम्ही तर फुकटातच आणता ना जंगलातून. का बाई फुकटात आणता म्हणता? पहिले जंगलात जावं लागते सकाळी सकाळीच, मग वर तर चढावं लागते आणि एक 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 जांभरी तोडावं लागते. आज तर बाई जसे आम्ही जंगलात गेला तर एक वाघोबा आला तिकडून, मी तर चादर गुंडाळून त्या चादराच्या अंदरच राहिलो. तो तिरपा तिरपा गेला म्हणून बेस, नाही तर खाल्लं असतं तर मग. हो ना शांताबाई, जांभळी मस्त होते आरोग्याले. मी ना वाचलो बी हो. जांभूर खाऊन झाली म्हणजे त्या गुटल्या नाही राहत का, त्याले चांगले धुवून टाकावा, वाळावा आणि त्याचा मग पावडर, जे डायबेटीसचे पेशंट नाही का, सक्करचे शुगरचे पेशंट, तर त्यानं रोज उपासापोटी खावा तर डायबेटीस बरी होते म्हणते. हो ना, आपल्या पोटात काही केस गीस गेला राहिला तर ते बी जांभळीनं गलून जाते म्हणते. हो बाई, म्हणूनच तर म्हणतो घ्या ना, 100 रुपये किलो तर आहेत, 100 रुपये किलो घेऊन घ्या ना. पाय, आज जांभळी खावाचा मन तर आहेच आमचा, मन तर आहेच, पण काही कमी लावशील तर घेतो ना आम्ही चारही जणी एक एक पाव. अजून का कमी लावू बाई? हां, सांगा बरं तुम्ही. अशी कर, 70 रुपये किलो देऊन दे, आम्ही अर्धा अर्धा किलो सगळ्या जणी ठेवतून, मग तर झाला. नाही ना बाई, नाही परवडे हो, 70 रुपये किलो नाही परवडे. परवडला राहता तर मी दिलो नाही राहतो का आतावरी? परवडते ना, सगळा परवडते. एका सोबत तुझ्या जांभळी विकून घेतील आणि गावभर जावाची गरज नाही तुले. इथं जांभळी विक ना, जा मस्त आपल्या घराले. नाही बाई, 70 रुपये नाही परवडे. घेवाचा असन तर 90 रुपये लावतो. कसे करून हो शांताबाई, घेऊन घेऊन का? थांब ना, देते ना. पाय आता तू पाय, 70 रुपये किलो देऊन दे आम्हाला. नाही बाई, नाही परवडे. तुमची बी जाऊ द्या ना, माझी बी जाऊ द्या. 80 रुपये किलोच्या भावानं घेऊन टाका. दे आता, तुले बी तर मेहनत लागते बाई, झाडावर चढावाची, जंगलात जावाची, तिथून आणावाची ना पैदल पैदल गावभर फिरावाची. देऊन दे अर्धा अर्धा किलो आम्हाला सगळ्याले.
ए जांभूळवाली बाई, मी पैसे घेऊन आलो, दे ना मला.
हो हो, देतो.
सगळे जांभळी विकल्या तर नाही ना?
नाही नाही, 10 किलो जांभळी आहेत माझ्याजवळ, आताच नाही विकत. या लवकर घ्या. चला तर माझे भाऊ आहे ना बहीण, तुम्ही पण वर्षातून एकदा जांभळीचा मोसम येते तर जांभूर जरूर खा आणि स्वस्त राहा न जांभळीचा पावडर करून ठेवा. डायबेटीसच्या पेशंटला एकदम झक्कास होते. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले का? सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ग्रुपमध्ये पाठवा. धन्यवाद.